त्यांच्यापुढे फक्त एक ओळीचा ठराव होता की या सगळ्या सध्याच्या आताच्या राजकीय बदलत्या परिस्थितीमध्ये आपली जी काही M R S party आहे, ही M R S party राजकीयदृष्ट्या आउटपुट देण्याच्या दृष्टीने किंवा राज्यभरामध्ये प्रचार प्रसार आणि सर्व्हायव्हल होण्याच्या दृष्टीने अपुरी पडते आहे. आणि आजच्या परिस्थितीमध्ये महाराष्ट्रातली राजकीय परिस्थिती, सामाजिक परिस्थितीचा आढावा घेतल्यानंतर सहकाऱ्यांना बी आणि जनतेला बी तुमच्या पक्षाकडून, तुमच्या नेत्याकडून, तुमच्या कार्यकर्त्याकडून आउटपुटची अपेक्षा असते. या सगळ्या परिस्थितीचा भाग लक्षात घेता गेली सहा महिन्यापासून राज्यभरातल्या सहकाऱ्यांमध्ये, आमच्या जुन्या सहकाऱ्यांमध्ये एक चर्चा चालू होती की आपण कुठल्या तरी राजकीय प्रवाहासोबत काम करावं, जेणेकरून की आपल्या कार्यकर्त्यालाही राजकीयदृष्ट्या मानसन्मान, न्याय मिळेल आणि आपलं जे काही स्वप्न आहे ते स्वप्न पूर्ण करण्याच्या दृष्टीने मदत होईल, अशी सर्वसाधारण चर्चा चालू होती. मधल्या काळामध्ये काही भागातले आमचे सहकारी काँग्रेस पक्षासोबत आपण काम करावं, काही सहकाऱ्यांचं मत होतं की आपण शिवसेनेसोबत, शिंदे साहेबांसोबत काम करावं. आणि या सगळ्या चर्चा चालू असतानाच मला वाटते मधल्या काळात आम्ही आमच्याकडे काँग्रेस नेते येऊन गेले. त्यांची इच्छा होती की बाबा तुमची टीम महाराष्ट्रातली थोडी बोलकी टीम आहे, चळवळीतली टीम आहे आणि जवळपास तीन दशकापासून ही जी काही टीम आहे ती विशेष ती ती काम करते आहे. तर आत्ताच्या राजकीय परिस्थितीत आमच्यासोबत काम करावं अशी त्यांची सूचना होती, विनंती होती. त्यांचे सगळे टॉप लीडरही भेटले. मधल्या काळामध्ये शिवसेनेसोबत काम करावं म्हणणारे आमचे अनेक सहकारी होते. आपले जिल्ह्याचे प्रमुख नेते शिवसेनेचे हेमंत भाऊ हेही घरी येऊन गेले होते. म्हणजे सर्वच आघाडीवर सगळ्यांचंच मत होतं की कुठल्या तरी राजकीय प्रवाहासोबत काम करावं. पण पाच सहा महिन्याच्या सगळ्या चर्चेनंतर असं लक्षात आलं की आपण महाराष्ट्रामध्ये जास्तीचा जे काही चर्चेचा भाग आहे किंवा कार्यकर्त्याचा कल आहे हा शिवसेनेसोबत महाराष्ट्रामध्ये काम करावं, कारण तेलंगणातल्या बी आर एस पार्टीच्या के सी आरसोबत आपण ज्या बळीराजाच्या शेतकऱ्याच्या बाजूने निर्णय घेताना भूमिका घेऊन पुढे जावं असं ठरलं. आणि याच दरम्यान आपल्याही मतदारसंघात मध्ये दत्ता पवार साहेबांनी आम्ही एकनाथराव शिंदे साहेबांची भेट घेतली. या सगळ्या त्यांच्या चर्चेनंतर त्यांची भूमिका सकारात्मक वाटली, तशी भूमिका सगळ्यांची सकारात्मक. आज मुद्दाम होऊन हे जे काही माझं क्षेत्र आहे, इथली कर्मभूमी आहे, चळवळीची भूमी आहे, इथल्या सहकाऱ्यांचं काय मत आहे ते जाणून घ्यावं म्हणून आज बैठक घेतली. मला वाटते जवळपास अडीचशे दोन अडीचशे गावातले सगळे प्रतिनिधी आवर्जून या माझे सगळे जुने पाणी नवे सगळे सहकारी आज या बैठकीला आवर्जून उपस्थित होते. संपूर्ण चर्चेचा जे काही व्यासपीठ चर्चेला खुलं केलेलं होतं, फक्त प्रस्तावना पवार साहेबांनी केली आणि सगळ्यांना मत मांडायला व्यासपीठावर येऊन मोकळं केलं होतं. बहुतांशी सगळ्यांचा कल हा शिवसेनेसोबत काम करावं महाराष्ट्रामध्ये, कारण निर्णय प्रक्रियेमध्ये एकनाथराव शिंदे हे धडाडीचे नेते आहेत असंही काही जणांनी मांडलं. काही जणांनी मला वाटतं एक का दोन जणांनी काँग्रेससोबत जाणं बरं राहील, आपल्या विचारधारेला सुसंगत असं असंही मांडलं. आणि बैठकीच्या सगळ्यांच्या चर्चेनंतर सर्वांनी एकमुखानं ठराव पास केला, सगळ्यांनी हात वर करून ठराव पास केला की येणाऱ्या काळात जे काही राजकीय निर्णय शंकरांना घेतील या निर्णयासोबत आम्ही सगळे सोबत आहोत, पण तरीही त्यांनी एकनाथराव शिंदे साहेबांसोबत गेलं तर चांगलं राहील अशा स्वरूपाचा एक ओळीचा ठराव आजच्या बैठकीत सर्वानुमते पारित करण्यात आला. या आठवड्याभरामध्ये आमची जी काही उच्चाधिकार समिती आहे, म्हणजे ज्याला हाय पॉवर पक्षाची, आम्ही बसू. हे झालेले जे काही आमचा इथला ठराव आहे किंवा बाकीच्या विभागवार झालेले ठराव आहेत त्या बाबतीतही चर्चा होईल आणि मग पुढचा निर्णय जर निर्णय झाला तर शिंदे साहेबांसोबत चर्चा करून समिती प्रवेशाचा किंवा त्यांच्यासोबत काम करण्याचा, सहभागी होण्याचा निर्णय करते. पण तुर्तास आज मात्र आपल्या क्षेत्रातल्या आमच्या तीस पस्तीस चाळीस वर्षातल्या सर्व सहकाऱ्यांचं एकूण आज जे मत आहे त्यांनी एकमुखी शंकरांना सोबत आहेत, तेच आमचा पक्ष आहे, त्यांच्यासोबत त्यांच्या निर्णयासोबत आम्ही राहू असा एक ओळीचा ठराव पारित केलेला आहे.